नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चला नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा का नाही असा खूप छान व्हिडिओ आहे, तुम्ही बघा आता काय करणार आहे. तर हे बघा नवीन डिझाईन फ्रीलवाली बाही, जशी साडीचा कपडा आहे ना तो, आणि पायपिंग लावला आहे मी ब्लाऊजला गोल्डन. तर आरीवर्कसारखं दिसतंय. आपल्या मराठी ताईचा शिवलेला आहे हा, इतका छापून सुंदर बसलेला आहे का नाही, खूप छान. तर बघू शकता तुम्ही पायपिंग त्यांनी काय सांगितलं नव्हतं, प्रिन्सेस ब्लाऊज आहे तर पायपिंग मी टाकलेली आहे हे जी गोल्डन पायपिंग. आणि मग का नाही फ्रील लावले <clears throat> बाहीला, फ्रील बाही इतकं छान राणी कलरची आहे, साडी एकदम सॉफ्ट आहे. तर फ्रील छोटे छोटे खूप सुंदर दिसायला लागले. तर घरातली कामं करत करत गायुराणीला अभ्यास घेत घेत आणि आपलं चालू आहे. तर फ्रील किती सुंदर वाटते, मला पण असं वाटते मी दुसऱ्याचं शिवते तेव्हा मला असं वाटतं की स्वतःला पण शिवाय पाहिजे. तर हे दुसरे आपल्या शिवानी ताईचं आहे हे ब्लाऊज. तर ह्यांचं का नाही इतका परफेक्ट बसला ना हा ब्लाऊज, खूप छान. तर मागचा गळा बघू शकता तुम्ही, मागचा गळा आहे मटका, आणि मटका गळा इतका सुंदर वाटतोय ना दिसण्यात असा, म्हणजे आता मी हे ठेवत आहे किशा आहे ना सुख करते माझ्यापाशी. तर मटका गळा आहे बघू शकता, खूप छान छापून मटका गळा बसलेला बरं का हा. <clears throat> घालून पण गेल्या त्या. तर मी टाकायला म्हणजे व्हिडिओ अजून एक ब्लाऊज शिवत आहे. तर आता साडी कटिंग करून तो ब्लाऊज कसा शिवलाय नक्की बघा. आणि हा मटका गळा कसा वाटला, आणि डबल लेस अशी जॉईंट केलेली आहे मटक्या गळ्याला. नॉट्स पण करणार आहे वरच्या साईडला नॉट्स. त्याने ताईने सांगितलं, ताईंनी हो म्हणून सांगितलं आहे. तर म्हटलं चला बाई काहीतरी आपण नवीन घालाय सांगू ताईंना. ते म्हणतात की बहीणच माझी शिवून देते ताई, मी कधी शिवत नसते पण आज शिवते. तर चला आता सर्व कामं करून घेते आणि भाजी बनवलेली आहे. आता भाजी बनवतच कामं करत आहे. भाजीमध्ये बघू शकता वाव किती छान इतकं घरात सुगंध आवाज पसरलाय ना. भडता बनवला आहे वांग्याचा, तर खायला या. गायुराणीचा अभ्यास, गायुराणीला चारत भरवत, तिला खेळवत, कस्टमर अटेंड करत, माझं घरातले जेवण बनवत हे चालले. तर आंघोळ बिंघोळ सगळं कामं झाले ना. आता सुरुवात करू दुसऱ्या ब्लाऊजला आपण.
चला आता सुरुवात करायच्या आधी हे बघा कसं पडलेलं आहे इथं काय काय. तर त्याच्या आधी का नाही आमच्या मायालिकीचे दोन्हीची आंघोळ झालेली आहे, बसलोय आम्ही. आणि आता काय कोय ताई लोक आलेली त्यांच्या बाबतीत सांगते. ब्लाऊज पण टाकून गेले, कुठे गेला ब्लाऊज टाकून गेले. आणि कारण एकेमेकीला फिटिंग आवडलं की कुणाला आवडतोच का नाही? तर चला, एक मिनिट, ही लावली टिकली. तर चला, ब्लाऊजचं तुम्हाला सांगते. तर हा ब्लाऊज ताईंना इतका छान बसला, इतका छान. मटका गला आहे आणि प्रिन्सेस ब्लाऊज आहे. ह्याला पहिला आम्ही नॉट्स नाही लावायचं ठरवलं होतं, पण मटक्या गळ्याला नॉट्स जेवढे असतील तेवढे छान दिसतं. ओके, मग हे बघू शकता, मटका गळा शिवलाय. हे बघा, असा मटका गळा आणि पुढून प्रिन्सेस आहे आणि इथून
आजकाल डिझाईन एवढी बनवून घ्यायला लागलेत का नाही कस्टमर, बाप रे बा. तर फील का नाही साडीच्या किती सॉफ्ट सुंदर आहे. तर मला पण खूप आवडलेली आहे. माझ्याकडं मी ब्लाऊज कधीच डिझाईनदार घालत नाही, पण दुसऱ्याचं शिवला की मन कर
गुलाबी दिसत नाही, राणी कलर आहे, मस्त आहे. तर चला, ह्यांच्या शेजारणीने ह्यांचं बघितला, शेजारणीने. कुणाचं पण असं असतं ना की हा
हमको पहन के दिखाओ ना.
मैं पहन के दिखाऊं? नहीं, मेरा नहीं, आंटी का है ना वो, मैं कैसे पहन सकती हूँ? तर का नाही, हे ताईंचं आहे. तर ताईंच्या शेजारणीनं आता हा ब्लाऊज टाकून गेले.
पहन के दिखाओ ना.
आता त्यांची शेजारी म्हणली नॉर्मल सॉफ्ट साडीचा आहे. तर मी म्हणलं ठीक आहे. आता एकामेकाला बघून आपलं होतंच का नाही, आणायचं घालायचं आहे नाही? तर फिटिंग आवडली की हा आवडतंच. मग हे पण शिवायचं आहे, खूप आहेत शिवायचे. साडीचे फॉल पण आलेत लावायला. तर आता ही साडी आलेली आहे ताईंची. साडी फॉलचं बघून घेऊ पहिलं आपण. चॉक तुटला आहे का नाही? हा ब्लाऊज शिवायचा आहे मापाचा ताईंचा हा. मग ही साडी आहे बघा, जयपूरवरनं शायद आणलेली आहे ही साडी. महाराणी साडी बोलून गेल्या ताई. तर सुरेशच्या लग्नात का नाही, सुरेशचं लग्न होतं तेव्हा ही साडी आईने घेतलेली, तर मी घातलेली सुरेशच्या लग्नात. एक तर डिलिव्हरी झालेली, मी बांगड्या कधी घालत नाही, हिरवा असा चुडा घातलेला आणि म्हणजे एक वेगळीच हे असतं ना डिलिव्हरी झाल्यावर. मग का नाही काय माझ्या मावशा, सख्या मावशा आणि सगळी म्हणत होती, आमची जयू किती सुंदर दिसते. कर्नाटकमध्ये लग्न झालेलं तेव्हा गेलेली मी. जावाई बापू जैनीकर म्हणजे हेला होते जयपूरला. तर हे बघा, साडी आहे महाराणी साडी ताईंची, अशी साडी आहे. मग ब्लाऊज बघा, मस्त आहे का नाही? हे ब्लाऊज आहे आणि हे पल्लू आहे, आहे ना? तर ह्या साडीचा हा ब्लाऊज कटिंग करून घेऊया आधी नेट. रे देव तरी बेट. चला, साडी कटिंग करूया आपण.
का साडीचा का नाही थोडंसं तिरका आहे. एक किशोर जा. तिरका आहे साडी, तिरकी. चला, कटिंग झालेली आहे आता. एक हट जा, हट जा ना, दिखाती हूँ थोडासा, हट जा. तर हे बघू शकता, कटिंग करून घेतलेलं आहे साडीचं काठ. आता बघू, पिको फॉल पण करायचं आहे ना साडीला. हे बघा, हे सरळ करून घ्यायचं. एक तुम्हाला सांगते मॅक्झिमम कसं करायचं साडीचं पिको फॉलचं. हे आहे ना, ह्याच्यातला एक दोरा सरळ निघाला पाहिजे, ठीक आहे. तवा जाऊन का नाही आपली साडीचा पिको फॉल व्यवस्थित होतो. कुठला तरी कोपऱ्यातला एक धागा पकडायचा आणि त्याला हळूहळू हळूहळू का नाही कडेपर्यंत पोचवायचा असा. हे बघा, एक मी पकडला आहे. आता ह्याला असं करत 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 का नाही, काळे कलर ग्रे आहे साडीचा डार्क, पण काळ्यामध्ये मुडते, तर माझ्या डोळ्याला त्रास होतो. हे बघा, असं करत करत मी कोपऱ्यापर्यंत नेणार आणि साडीचा सरळ करून घेणार आणि मग पिको फॉल करणार, ठीक आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शिकायचं असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला, ताईचा ब्लाऊज झाला की नक्की सांगते आणि कटिंग पण करायचं आहे. प्रिन्सेस ब्लाऊज आहे, ह्या मापाचं कटिंग करायचं.
चला, हा ब्लाऊज बघितलेला आहे, शिवानीताईचा आहे. शिवानीताईंचा ब्लाऊज बघून शेजारच्या पण खूप साऱ्या येऊन शिवून गेल्या घेऊन. आता शिवायचा आपल्याला विद्याताईचा. विद्याताईची साडी आपण कटिंग केलेली आहे, राणी महाराणी. तर विद्याताईचा हा ब्लाऊज मी असा शिवला, पायपिंग नको म्हटल्या आणि इतका सुंदर छापून बसला आहे हा. म्हणजे ही साडी ना ताईनी त्यांच्या वाढदिवसावर घातली आणि बड्डेमध्ये, आणि खूप छान इतका सुंदर फोटो मी बघितला. आणि विद्याताईने अजून एक साडी आणून टाकली शिवायला माझ्याकडं, फिनिशिंग बघून ब्लाऊजची, ते पण शिवून घेऊन गेले. मला तर खूप आवडला ब्लाऊज. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा.